नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 13 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जाते 2189, या ठिकाणी कमीत कमी 2315 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2140, जास्तीत जास्त दर 2180 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 575 क्विंटल, कमीत कमी 5750, सरसंद्र 6275, जास्तीत जास्त दर 6476 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 389 क्विंटल, कमीत कमी 5567, सरसंद्र 7033, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. जात होती हिरवा. शेतमाल तूर जाते लाल आवक 127 क्विंटल, कमीत कमी 8551, सरसंद्र 8800, जास्तीत जास्त दर 9300 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1749 क्विंटल, कमीत कमी 5233, सरसंद्र 6933, जास्तीत जास्त दर 8170 रुपये क्विंटल. 67. करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटलची कमीत कमी 5201 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4600, जास्तीत जास्त 5100 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 45,289 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सरसंद्र 4021 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4191 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.